नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं स्वागत आहे marathi bhaykatha या आपल्या हक्काच्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अशी कहाणी जी नुसती भीतीदायक नाही, तर ती एका माणसाच्या कष्टाच्या आणि स्वप्नाच्या अंताची कहाणी आहे. ही कहाणी आहे शेखरची, ज्याने आपल्या नशिबाला आणि गरिबीला हरवण्यासाठी अथक मेहनत केली आणि स्वतःच्या हिमतीवर एक कुक्कुटपालन म्हणजेच पोल्ट्री फार्म उभा केला. पण त्याला हे माहीत नव्हतं की त्याने ज्या जमिनीवर आपल्या भविष्याची इमारत उभी केली होती, ती जमीन आधीपासूनच दुसऱ्या कोणाची तरी होती आणि ती जमीन त्याच्या कामामुळे शांत असलेल्या एका जुन्या भुकेलेल्या आत्म्याला जागं करेल. मित्रांनो, काही स्वप्न पूर्ण होतात, पण काही स्वप्न आपल्यासाठी एक काळरात्र घेऊन येतात. शेखरने त्याच्या आयुष्यात अनेक संकटांचा सामना केला, पण त्या एका रात्री जे भयान उंच आणि पांढऱ्या वस्त्रातील रूप त्याच्या खाटेसमोर उभं राहिलं, ते दृश्य पाहून त्याच्या काळजात जी दहशत भरली ती आजही त्याला शांत झोपू देत नाही. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा थरार तुमच्या अंगावर काटा आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयान कहाणी. माझं नाव शेखर. माझं गाव विदर्भातलं एक साधं, धुळीनं भरलेलं, कडाक्याच्या उन्हात दगडासारखं तापणारं एक छोटंसं खेडं होतं. आमच्या घरात कायम गरिबीची आणि तुटवड्याची छाया होती. माझे वडील शेतमजुरी करायचे आणि आई अंगमेहनत करून घर चालवायची. दिवसभर घाम गळायचा, पण नशिबानं कायम पाठ फिरवल्यामुळे घरात सुख शांती कधीच नव्हती. आमच्याकडे काही एकर जमीन होती, पण ती वर्षानुवर्ष पडीकच राहिली होती. पाण्याचा प्रश्न, सापळ्यांची भीती आणि त्याहून भयानक म्हणजे भुताटकीच्या अफवांमुळे कोणीही तिकडे पाऊलही ठेवत नव्हतं. त्या जमिनीकडे बघितलं की मनात एक अनामिक जडपणा यायचा. माझा संसार गरिबीत घडला, पण मला नेहमी काहीतरी करून दाखवायचंच होतं. शाळा अर्धवट सोडली, पण कष्ट करण्याची तयारी मी कधीच सोडली नाही.
मेहनत करण्याची भीड नाही, हे वडिलांनी माझ्या मनात अगदी घट्ट रोवून ठेवलं होतं. मी तरुण झालो आणि लगेच शहर गाठलं. सुरुवातीला बसस्थानकात चहा विकला, मग हॉटेलात बशी घासली आणि शेवटी बांधकामावर विटा उचलल्या. दिवसेंदिवस धूळ, घाम आणि थकवा हेच माझे सोबती होते. रात्री झोपताना हाताच्या नखात बसलेलं सिमेंट अजूनही दुखत असे. जे काही थोडंफार वाचायचे पैसे ते आईबाबांना पाठवायचो आणि उरलेले थोडे पैसे मी माझ्या एका छोट्या मोठ्या स्वप्नासाठी बाजूला ठेवत होतो. माझ्या मनात एकच जिद्द होती, स्वतःचा व्यवसाय करायचा. 5 वर्षांनी गावात आलो. थोडी कमाई साठली होती. त्यावेळी माझा लहानपणीचा मित्र गणेश मला म्हणाला, अरे शेखरा, तुझ्याकडे पडीक जमीन आहे ना? कुक्कुटपालन म्हणजेच पोल्ट्री फार्म का करत नाहीस? खर्चही कमी, नफा चांगला, शहरात माल लगेच विकला जातो. त्याचा सल्ला माझ्या मनात पटला. दुसऱ्याच दिवशी मी ती वर्षानुवर्षे पडीक असलेली जमीन साफ करायला सुरुवात घेतली. जुनी पडीक विहीर दुरुस्त करवली. बांधकामवाल्यांवर अवलंबून न राहता मी स्वतः विटा उचलल्या, स्वतः लोखंडाचे खांब उभे केले. त्या फार्मच्या प्रत्येक विटेत आणि खांबात माझ्या कष्टाचा उगम होता. नंतर 400 कोंबड्या घेतल्या. कामात मदत करायला महादेव नावाचा एक साधाभोळा, शांत स्वभावाचा माणूस ठेवला. मी फार्मच्या बाजूलाच एक खोली बांधली आणि तिथेच राहायला लागलो. दिवस कामात जात, रात्री थकव्यानं अंग गार पडत असे, पण मनात एक अनामिक मोठं समाधान होतं. 6 एक महिन्यात परिस्थिती बदलू लागली. मोठ्या बाजारातून व्यापारी येऊ लागले आणि कोंबड्या शहरात विकायला जाऊ लागल्या. पैसा दिसू लागला. आईबाबांच्या चेहऱ्यावरचं ते समाधानाचं हसू माझ्यासाठी कोणत्याही सोन्यापेक्षा मोठं होतं. 9 महिने झाले आणि सर्व काही छान चाललं होतं. पण कधीकधी आयुष्य अनपेक्षित वळण घेतं आणि माणसाच्या जगण्यात काळ्या कुट्ट खोल्या उघडतं. ती संध्याकाळ मला आजही स्पष्ट आठवते. आकाशावर काळे कुट्ट ढग पसरले होते. ढगांनी इतकी गर्दी केली होती की सूर्य मावळला आहे की नाही हे कळतच नव्हतं. वाराही थंडगार थांबल्यासारखा वाटत होता. त्या वातावरणात एक गुदमरणारी जडता होती, जणू परिसरात काहीतरी जुनं अदृश्य दडलेलं आहे आणि ते आता बाहेर पडायला तयार आहे. मी महादेवला सांगितलं, मी घरून जेवण घेऊन येतो, तू इथं लक्ष ठेव. घरी जाऊन आईने बांधलेल्या गरम भाकरी भाताची शिदोरी घेतली आणि फार्मवर परत निघालो.
जेव्हा मी फार्मवर परत आलो तेव्हा घड्याळात रात्रीचे 9 वाजले होते. आकाशात इतकं काळवंडलं होतं की जणू कोणीतरी काळी शाईच सांडली असेल. ना चंद्र होता ना तारे, फक्त एक जड गुदमरणारा अंधार. फार्मच्या दिशेने चालताना मला कोंबड्यांच्या काही विचित्र बेचैन हाका ऐकू येत होत्या. त्या हाका नेहमीच्या नव्हत्या, जणू त्या कुठल्या तरी अदृश्य धोक्याचा अंदाज घेत होत्या आणि मदतीसाठी टाहो फोडत होत्या. माझ्या मनात एक अनामिक भीतीची लहर येऊन गेली. मी आणि महादेव आमचं जेवण झालं. आईने दिलेली गरम भाकर माझ्या गळ्यातून उतरत नव्हती. दररोजच्या प्रमाणे पाणी, खाद्य तपासलं, कुलपे लावली. मग मी कंदील थोडी आत ठेवली आणि अंगणात माझी खाट पिंजऱ्याच्या अगदी जवळ टाकली. हवा थंड होती, पण तिच्यात एक असह्य जडता होती. जणू हवाच नव्हती आणि कोणीतरी माझा श्वास आतल्या आत दाबून धरला होता. मी डोळे मिटले आणि त्याच क्षणी अचानक कोंबड्यांमध्ये प्रचंड गोंधळ माजला. पंखांचा फडफडाट, पिंजऱ्यांवर धडधडणारे धक्के आणि मग अचानक मृत्यूसारखी निशब्द शांतता. जणू एखाद्या अदृश्य शक्तीने त्या गोंधळाचा गळाच घोटला होता. मी घाबरून कंदील घेऊन बाहेर बघितलं. काही दिसलं नाही. महादेवच्या चेहऱ्यावरून घाम वाहत होता. तो थरथरलेल्या आवाजात म्हणाला, शेखर भाऊ, आज काहीतरी बरोबर नाही. कोंबड्या असं कधीच करत नाही. त्यांची ती शांतता, ती भीतीदायक आहे. मी त्याला धीर दिला, मांजर वगैरे असेल. आम्ही कोपरे तपासले. पिंजऱ्याजवळ फक्त शांतता आणि हवेत एक कोरडा मातीचा वास होता. पण माझ्या आत कुठेतरी थंडी उतरली होती. माझ्या छातीत एक अनामिक थंडगार भीती आवळायला लागली. मी परत खाटेवर येऊन झोपलो खरा, पण आता झोप हरवली होती. मी डोळे उघडे ठेवून त्या अंधारात काहीतरी शोधत होतो. माझ्या छातीतली धडधड इतकी वाढली होती की मला ती अंधारातही ऐकू येत होती. तेवढ्यात त्या निशब्द रात्रीत अचानक माझ्या खाटेसमोरून एक सावली तिरकी गेली. जणू कुठली लांबलचक आडवी वस्तू हवेत तरंगत गेली. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी दचकून खाटेवर बसलो. डोळे सवयीने अंधारात ती सावली शोधू लागले आणि मग ते दृश्य माझ्या समोर उभं राहिलं. माझ्या खाटेसमोर एक अतिशय उंच सावळी बाई उभी होती. तिचा देह इतका वाढलेला होता की तो शेताच्या कडेला असलेल्या जुन्या वडाच्या झाडाच्या फांद्यात मिसळत होता. ती पांढऱ्या शुभ्र वस्त्रात होती, पण त्या वस्त्राला एक थरथरणारी जीर्ण झालेली चमक होती, जणू ते थडग्याच्या मातीतून नुकतेच बाहेर काढले असावे. त्या शुभ्र वस्त्रासोबत एक कुचकट मातीचा वास हवेत मिसळला होता. मी पूर्णपणे थिजलो होतो. माझ्या शरीरातील रक्ताचं पाणी झालं होतं. मी एक इंचभरही हलू शकलो नाही. मी श्वास रोखून तिला पाहत राहिलो आणि ती ती माझ्याकडे. ती उंच पांढऱ्या वस्त्रातली बाई माझ्या खाटेसमोर उभी होती. माझ्या शरीरातली रक्ताची एकही नस काम करत नव्हती. मी किंचितही हलू शकलो नाही. मी श्वास रोखला होता, पण तरीही तिचा कुचकट मातीचा वास माझ्या नाकात भरला होता. हळूहळू, अतिशय हळूहळू तिची मान खालच्या दिशेने वाकली. मान वाकताना हाडं चिरकण्याचा एक कोरडा कर्कश आवाज त्या निशब्द रात्रीत स्पष्ट ऐकू येत होता. त्या आवाजाने माझ्या पोटातली हवा कोरडी पडली. माझा घसा पूर्णपणे आटला. तिच्या डोळ्यांच्या जागी दोन खोल पोकळ्या होत्या. घनदाट अंधार माझ्या आत्म्याकडे पाहत होता. मी त्या अंधारात माझ्या मृत्यूची चाहूल घेत होतो. आणि मग तिची जीभ बाहेर आली, भीषण, पातळ, लांब लचक. तिची जीभ माझ्या खाटेजवळ थंडगार जमिनीवर ओघळत पोचली. तिच्या टोकावर एक ताज्या रक्ताचा लालसर थेंब चमकत होता. ती जीभ इतकी भयानक होती की ती पाहून माझ्या मेंदूतली विचारशक्तीच थांबली. मी किंकाळी द्यायचा प्रयत्न केला, पण आवाजच निघाला नाही. मी श्वास रोखून डोळे विस्फारून बसलो होतो. ती माझ्या खाटेजवळ जमिनीवर बसली. तिच्या शुभ्र वस्त्रातून रक्ताचे थेंब सांडत होते. तिचा चेहरा माझ्या चेहऱ्यापासून काही इंचांवरच. तिच्या शरीरातून येणाऱ्या थडग्याच्या मातीच्या वासाने मला मळमळ होऊ लागली. आणि मग ती बोलली, मोडलेल्या कोरड्या आवाजात, ही जमीन माझी आहे. तू कोण परका माणूस? कोंबड्या, त्या कोंबड्या माझ्या होत्या, माझ्या भक्षणासाठी होत्या. तू त्यांना कैद केलंस, गळा मुरडलास, माझ्या रोषनिशीला हात लावलास. तिचे ते शब्द ऐकताच माझ्या कानात अचानक कोंबड्यांच्या असंख्य किंकाळ्यांचा आवाज घुमला, जणू त्या मरणापूर्वीचा आक्रोशच करत होत्या. मी माझ्या अंगातली सगळी शक्ती एकवटली आणि थरथरत्या आवाजात हनुमान चालिसा मोठ्याने म्हणायला लागलो. माझ्या तोंडून शब्द बाहेर पडताच तिचा आकार धुक्यासारखा हलका झाला आणि क्षणात ती गायब झाली. मी थरथरत उठलो.
कंदील पेटवला, काहीच दिसत नव्हतं. हवा इतकी जड झालेली की ती कापल्यासारखीच वाटत होती. पण त्याच क्षणी पिंजऱ्याकडून एक तीव्र किंकाळी आली, जी कोंबड्या मरायच्या आदल्या सेकंदात करत असतात तशी. मी धावत पिंजऱ्याकडे गेलो. 15 कोंबड्या मृत पडल्या होत्या. त्यांच्या शरीरावर एकही जखम नाही, रक्ताचा एकही थेंब नाही. पण त्यांचे डोळे विस्फारलेले होते, जणू त्यांनी त्यांच्या मृत्यूला आणि त्याहून भयानक काहीतरी पाहिलं होतं. मी महादेवला ओरडलो, महादेव, कुठे आहेस तू? काहीच उत्तर नाही. तो गायब होता. अचानक फार्मच्या पत्र्याच्या छपरावर धावण्याचे आवाज आले. ते आवाज हलके होते, पण निर्विवाद. कोणीतरी छतावरून पळत होतं. मी कंदिलाचा उजेड वर टाकला. कोणीच नव्हतं. पण एका क्षणात छताच्या कोपऱ्यातून एखादी वेडसर बाई हलक्या आवाजात हसली. दबलेलं हसू, मृत आत्म्याचं. माझी पाठ थंड पडली. मला वाटलं आता मी वाचणार नाही. मी घाबरून मागे वळून त्या भिंतीवर पाहिलं. तिथे एका बाईची सावली होती. खाली लोंबणारे केस आणि ती सावली भिंतीच्या वर सरकत होती, जणू कोणी उलट चालतंय. तिच्या मागे भिंतीवर लालसर रक्ताचे ठिपके उमटत होते. माझ्या मनातल्या सगळ्या भीतीनं आता माझ्यावर ताबा मिळवला होता. मी धैर्य जमवून पळायला सुरुवात केली. दरवाजाकडे धावताना पायाखाली काहीतरी नरम, सरकणारं आणि चिकटलं जाणारं वाटू लागलं. ते कोंबड्यांचं रक्त, मांस होतं किंवा काहीतरी वेगळंच. मी बाहेर पोचलो. बाईक सुरू करण्याचा प्रयत्न केला. एकदा, दोनदा, तीनदा. बाईक स्टार्ट होत नव्हती. माझा श्वास थांबला होता. मागे पाहिलं तर फार्ममधून काळं जड धुकं बाहेर येत होतं आणि त्या धुक्यातून ती उंच बाई पुन्हा आकार घेत होती. यावेळी तिचा चेहरा स्पष्ट दिसला आणि माझ्या काळजाचं पाणी झालं. अनेक तुटलेल्या कोंबड्यांच्या माना, मांसाचे लुथडे, रिकामे डोळे एकत्र जोडून बनवलेला तो भयानक मुखवटा होता. जणू त्या रात्री मरण पावलेल्या कोंबड्यांच्या आत्म्याचा तो एक भयानक चेहरा होता आणि त्या असंख्य डोळ्यांनी ती मला पाहत होती. मी घाबरून पुन्हा किक मारली. इंजिन सुरू झालं. मी जीव तोडून पळू लागलो. मी जीव वाचवण्यासाठी इतका वेगाने पळत होतो की मला माझ्या बाईकचा वेगही जाणवत नव्हता. माझ्या डोक्यात फक्त त्या असंख्य डोळ्यांनी बनलेला चेहरा फिरत होता. पण जसा मी फार्ममधून लांब जाऊ लागलो तसा रस्ता सरळ नसून वाकडे तिकडे वळण घेऊ लागला.
जणू वेळ, अंतर, दिशा सगळे माझ्या विरुद्ध बंड करत होते. हे रोजचेच रस्ते होते, तरी त्या रात्री ते मला ओळखीचे वाटत नव्हते. आजूबाजूची झाडं, शेतं आणि अंधार माझ्यावर हसत आहे असा मला भास होत होता. मग एक क्षण समोरासमोर रस्त्यावर तीच बाई, हात पसरलेले. तिचे ते थडग्याच्या मातीचे कपडे वाऱ्यावर फडफडत होते. मी वेग कमी केला नाही. मी डोळे मिटून तिच्या दिशेने बाईक दामटवली. जवळ गेल्यावर ती धुक्यासारखी विरघळलीही, जणू ती फक्त माझ्या मनातली भीती होती. शेवटी एका वळणावर रस्ता सामान्य दिसू लागला. मी मागे वळून पाहिलं. फार्मचा पत्ता नव्हता. जणू त्या रात्रीची सगळी भूताटकी, तो काळोख आणि ती भयानक बाई वेळेच्या एका फाटकातच अडकली होती. माझा श्वास पूर्ववत झाला, पण माझ्या आत्म्यावरचा ताण अजूनही कायम होता. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच मी पोलीस तक्रार करायला गेलो नाही, कारण मला माहीत होतं माझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. मृत कोंबड्या आणि एक भूताटकीची कहाणी, बस. त्या दिवशी दुपारच्या वेळी मला गावाच्या कडेला महादेव भेटला. तो शांत नव्हता. कालच्या रात्रीच्या भयाने त्याचे शरीर अजूनही थरथरत होते. मी रागानं त्याला विचारलंही, तू पळून का गेलास? तू मला एकटं सोडलंस. तो थरथरत म्हणाला, दादा, भाऊ, मी नाही पळालो. ती बाई, ती माझ्या खोलीत आली होती. तिच्या पांढऱ्या वस्त्रातून रक्ताचे थेंब पडत होते आणि तिचे लांबलचक थंड केस माझ्या चेहऱ्यावर पडलेले मला जाणवले. तिनं माझ्यावर झेप घेतली. मला काही कळायच्या आत मी खोलीतून बाहेर पडलो आणि फक्त पळालो. मी पळालो नसतो तर मरून गेलो असतो, शेखर भाऊ. महादेवच्या डोळ्यातली दहशत खोटी नव्हती. माझं स्वप्न, माझी कमाई, माझा विश्वास सगळं त्या एका रात्री संपलं. मी त्या फार्मची चावी तिथल्या तिथे फेकून दिली. मी फार्म पुन्हा कधीच उघडलं नाही. आजही मला समजत नाही ती कोण होती, तिचा राग काय होता, ते ठिकाण शापित होतं का, की कोंबड्याच्या कत्तलीच्या पापानं एखाद्या भटक्या आत्म्याला जाग आणली. जे काही होतं, पण त्या रात्रीनं माझं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. त्या घटनेनंतर मी पुन्हा कधीही गावी परतलो नाही. पण एक गोष्ट नक्की, काही जमिनी, काही जागा त्या माणसांसाठी नसतात.
तर मित्रांनो, ही होती शेखरची कहाणी. कष्टाने उभारलेल्या त्याच्या स्वप्नांना एका शापित जमिनीच्या हक्काने गिळून टाकलं. आपल्याला वाटतं की आपण जीवनात मोठी स्वप्न पाहावी, मेहनत घ्यावी आणि यश मिळवावं. पण कधीकधी आपल्याला हे कळत नाही की आपण ज्या ठिकाणी आपलं भविष्य रचत आहोत त्या ठिकाणचा भूतकाळ किती भयानक आणि रक्तरंजित आहे. ज्या रात्री शेखरने त्या मृत कोंबड्याच्या चेहऱ्याचा मुखवटा पाहिलेला, त्या क्षणी त्याचे हृदय आणि आत्मा चिरडून गेला. एका क्षणात त्याचे सारे वैभव आणि विश्वास संपलं. तो आजही ती भूक, तो कुचकट वास आणि त्या उलट्या चालणाऱ्या बाईची सावली विसरू शकलेला नाही. आजची ही भयप्रद कहाणी आपल्यालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जाते. खरंच काही जागा शांत असतात, पण त्यांच्या शांततेमागे दडलेला इतिहास भयानक असू शकतो. तुम्हाला काय वाटतं, ती कोण होती? एका भटक्या आत्म्याला कोंबड्यांच्या कत्तलीच्या पापानं जाग आणली की ती जमीनच वर्षानुवर्ष शापित होती आणि ती कोणालाही तिथं स्वतःचा संसार उभा करू देत नव्हती? तुमचा निष्कर्ष काय आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर खरंच तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि तुमच्या अंगावर थरार आला असेल तर अशाच थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. सुलोचना पाटील, गाटेवाणीवली, कल्याण, मुंबई. राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, तेलंगणा राज्य. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. गणेश हंडे, टेलर, शिरड शहापूर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. विनायक प्रभू भेंब्रे, गोवा. पिंट्या फर्नांडिस, कोल्हापूर आणि माधुरी गव्हाणे. तुमचा पाठिंबा असाच कायम राहू द्या. पुन्हा भेटूया पुढच्या एका भयानक कहाणीत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.